छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पिशोर येथील महात्मा ज्योतिबा फुले कनिष्ठ महाविद्यालयातील इंग्रजीचे अध्यापक डॉक्टर संजय गायकवाड यांना वक्तृत्व क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी मराठवाडा भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. मराठवाडा साहित्य परिषदेच्या सभागृहात झालेल्या कार्यक्रमात जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षणाधिकारी अश्विनी लाटकर, सुप्रसिद्ध साहित्यिक तथा ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर ऋषिकेश कांबळे आणि सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बी जी गायकवाड यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ असं पुरस्काराचं स्वरूप होतं. संकल्प शिक्षण आणि सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या कविता गायकवाड, तहसीलदार केशव मोहरकर, संतोष तांबे यांची यावेळी विशेष उपस्थिती होती. व्यक्तिमत्व विकास, शिक्षणातून समृद्धीकडे, सारथी यशाचे, इंग्रजी असं शिकावं आणि निवडक महामानवांचे प्रेरणादायी जीवन कार्य हे त्यांच्या व्याख्यानाचे विषय होत. त्यांनी गाव, वाडी, तांडा, शाळा, महाविद्यालय आणि नगर महानगरात आतापर्यंत हजारो व्याख्यानं दिले. प्रबोधनातून राष्ट्राचं उत्थान हा त्यांच्या व्याख्यानाचा केंद्रबिंदू राहिलेला आहे. या अगोदर महाराष्ट्र शासनाचा सावित्रीबाई फुले राज्य आदर्श शिक्षक पुरस्कारासह त्यांना अनेक नामवंत पुरस्कारानं गौरवण्यात आलेलं आहे. डॉक्टर गायकवाड यांनी बारा महत्त्वपूर्ण ग्रंथांचंही लेखन केलंय. याप्रसंगी साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर शिवाजी हुसे, प्राध्यापक पंजाबराव मोरे, डॉक्टर मनोज प्रवाल, व्यंकटेश मैलापुरे, उपशिक्षणाधिकारी सीताराम पवार, सुनीता वाघ, संगीता सावळे, आशा डांगे, सुवर्णा देशमुख, सुनीता वाघ, सुनील अधिक, दत्ता मोरस्कर, रायभान जाधव, डॉक्टर हबीब भंडारे, लक्ष्मण वालडे, ज्ञानेश्वर गायके यांसह शिक्षण आणि साहित्य क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, छत्रपती संभाजीनगर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.